नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, आमची नारायण नागबलीची पूजा होती. साससासरे गेलेले होते पुढे, तर आम्ही तिसऱ्या दिवशी सगळ्या सुना, ते मुलं आणि आमचे पोरं छोटे छोटे, आम्ही सर्वजण पिकअप गाडीमध्ये निघालो होतो पहाटीच, कारण दर्शनासाठी लवकर पोहोचायचं होतं. लहान साससासऱ्यांचीही कार पाठीमागून येत होती, कारण ते पाठीमागून येणार होते. पिकअप थोडी हळू चालती म्हणून आम्ही सर्वात आधी निघालेलो होतो. त्याच्यानंतर आम्ही सर्वजण मस्त गप्पा गोष्टी करत सकाळी डायरेक्टली त्र्यंबकेश्वरमध्ये पोहोचलो. कुठेच न थांबता डायरेक्ट त्र्यंबकेश्वरमध्ये आलो आणि संपूर्ण फॅमिली एकत्रितरित्या जमली. त्यानंतर आम्ही चाललो होतो पूजेच्या ठिकाणी, कारण पूजा वगैरे झालेल्या होत्या. साससासऱ्यांनी सांगितलं की जी पूजा मांडलेली आहे तिथे तुम्हाला दर्शनासाठी यावं लागतं. तर सर्व जावा वगैरे, माझे मोठे दीर, सर्वजण आम्ही एकत्रितरित्या छानपैकी पूजा वगैरे मांडल्या होत्या, तिथे दर्शन घेतलं. नणंदबाईं त्या पण होत्या सर्व. दर्शन घेतल्याच्या नंतर आम्हाला निघायचं होतं पुढे, कारण आम्हाला जायचं होतं मंदिराकडे पण जायचं होतं. सासूबाईंनी त्यांनी छानपैकी तीर्थ वगैरे दिलं मंदिरामध्ये, मंदिरामधलं. आणि त्यानंतर एक प्रकारची श्राद्धाचा कार्यक्रम असतो म्हणून सासूसासऱ्यांच्या अंगावर टावेल टोप्या टाकण्यात आल्या, कारण नन नणंदबाईंनी त्यांनी टावेल टोप्या, सासूबाईंना साड्या अशा प्रकारे ते आणलेलं होतं. नवं जुनं करावं लागतं, वस नवीन वस्त्र घ्यावं लागतं, अशी पद्धत असते नारायण नागबलीची. तर सर्वजण बसून मस्तपैकी गप्पा वगैरे झाल्याच्यानंतर वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेतला आणि बघू शकता तुम्ही खूप छानरित्या मस्तपैकी एकत्रच बसलेले ते सगळे. सर्व मुलांचंही काम चालू होतं वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेण्याचं. त्यानंतर आम्हाला कुशावर्तावरही जायचं होतं. असे छानरित्या जी पूजा केलेली होती, सगळ्या साससासऱ्यांच्या चेहऱ्यावर तो आनंद दिसत होता, समाधान मिळत होतं. त्यातून आम्हाला कळून गेलं की पूजा किती छान झालेली होती. पितृपक्ष असल्यामुळे इतकी गर्दी होती कुशावर्तवर, पण आम्हाला दर्शनही घ्यायचं होतं आणि पाया पायावर पाणीही टाकायचं होतं वडीलधाऱ्या माणसांच्या, म्हणजे आमच्या साससासरे, नणंदबाई त्यांच्या पायावर पाणी घालून आशीर्वाद घ्यायचा होता, म्हणून आम्ही कुशावर्तवर आलो होतो. पितृपक्ष असल्यामुळे तुम्ही बघू शकता किती गर्दी होती आणि शेवटचा टाईम होता, म्हणजे आपण सर्व पितृ अमावस्येचा टाईम आणि तीन दिवस अगोदर खूप साऱ्या पूजा असतात, तर खूप गर्दी होती. त्यानंतर आम्ही नणंदबाईं त्यांच्या पायावरही पाणी घातलं. ह्या आमच्या तिघी नणंदबाई आहेत मोठ्या. लहान नणंदबाई आमच्या शेवट नंबरच्या नणंद ज्या होत्या त्यांच्या मागं छोटी मुलगी होती, त्याच्यामुळे त्या रूमवरच थांबलेल्या होत्या. त्यानंतर मुलांनी वगैरे आम्ही सर्वांनी आंघोळ केल्या. या आमच्या तिघी नणंदबाई आहेत, खूप छान स्वभाव आहे त्यांचा. तर त्या ओरडत होत्या त्यांच्या भाच्याला, कारण तो आंघोळ करत होता थंड पाण्यामध्ये. त्या बोलल्या की आजारी पडून जाईल, जास्त काही आंघोळ करू नको, कारण ढगाळ वातावरण होतं आणि पावसाचंही होतं. तर आम्ही निघालो होतो मंदिराकडे, आम्हाला घ्यायचं होतं दर्शन.
त्र्यंबकराज महाराजांचं दर्श दर्शन घ्यायचं होतं. त्र्यंबकेश्वरमध्ये आलो आणि दर्शन घ्यायचं नाही तसंच जायचं, तर हे काही बुद्धीला पटत नव्हतं. मिस्टरांचं आणि माझं थोडं थोडं भांडणही झालं, कारण ते बोलले की गर्दी खूप होती, तुमचे दर्शन होणार नाही. पण म्हणतो ना आपण, जिथे भाव असतो तिथे देव असतो. तर आम्ही थोडंसं बाहेर थांबलो आणि बोल बोलल्यानंतर मिस्टर बोलले ठीक आहे घेऊ दर्शन. तर ह्या पिंडी खूप छान होत्या, मला खूप छान आवडल्या त्या. त्यानंतर मला त्यातली एक पिंड घ्यायची होती. त्यानंतर दर्शन करून आल्याच्यानंतर मी ती घेणार होते. सर्वजण मस्तपैकी पूजेसाठी आणि दर्शनासाठी निघाले होते मधी फुला फुलं वगैरे घेऊन. तर बघा किती मस्त वाटतंय मध्ये आल्यानंतर. खूप छान असं मंदिराचं व्ह्यू होता. त्यानंतर बाहेर आलो, छानपैकी दर्शन झाल्यानंतर मंदिराच्या आवारामध्ये सर्वजण सासू सासरे आम्ही सगळ्याजणी जावा एकत्रितपणे मस्तपैकी फोटोशूट करत होतो. भाऊ बहिणी देखील फोटोशूट करत होते मंदिरापाशी. आम्ही जावा वगैरे मस्त गप्पा मारत होतो. त्यानंतर निघालो होतो बाहेर, कारण खूप घाई गडबडीत दर्शन केले, त्याच्यामुळे टीका लावायचं राहून गेलं होतं. त्र्यंबकराज महाराजांचा टीका लावायचा म्हणजे खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं. सर्वांनीही टीका लावला आणि मिस्टरांनी त्या टीका लावणाऱ्याला मस्तपैकी पैसे दिले आणि एकत्रित वीस ते तीस जण होतो आम्ही. काही जणं पुढं गेलेली होती. आम्हाला थोडासा टाईम लागणार होता, कारण मला थोडीशी खरेदी करायची होती. मला गाडीमध्ये ठेवण्यासाठी हे मा महादेवांचं जी रूप होतं छोटंसं खूप आवडलं, ते मला ठेवायचं होतं गाडीमध्ये, तर मी ते घेतलं. दीडशे रुपयाला सांगितलं होतं, मला शंभरला भेटलं. मी त्याला मला आवडलं, मी ते घेतलं. आणि त्यानंतर आनंदीची चालू होती तिच्या आत्याला सांगायचं काम की मला हे घेऊन दे, ते घेऊन दे. तर सासूबाई बोलल्या बांगड्या घेऊ, पण ती नाही बोलली. विघ्नेशने घेतला होता हा छोटा ड्रम वाजवण्यासाठी, तो खूप छान त्याला वाजवता येतो, खूप छान त्यांनी घेतलं होतं. त्यानंतर खूप साऱ्या पर्स आणि साऱ्या बांगड्या, खूप ज्वेलरी होती तिथे. आनंदी तिथेच उभी होती, कारण तिला काहीतरी वेगळं घ्यायचं होतं. शेवटी तिच्या आत्याने तिला एक पर्स घेऊन दिली, खूप मस्त होती, स्काय ब्ल्यू कलरची, तिला आवडली. बघू शकता तुम्ही, तिने घेतली आणि पैसे ठेवायचे होते म्हणत होती त्याच्यामध्ये. आणि निघालो आम्ही पुढे. तर सर्वजणांनी चालून चालून खूप थकलेलो होतो. मग सासूबाईं त्यांना ब्राह्मण दादा त्यांच्याकडे जेवणाची सोय होती, पण आम्हाला काय त्यांनी त्याच्यात धरलेलं नव्हतं. आणि आम्ही घरून थोडीशी मिरची पोळ्या आणि ते आणलेलं होतं. आम्ही हॉटेलमध्ये थांबून, कारण मुलांनाही भूक लागलेली होती. तर मोठी दाजी, माझे मिस्टर, सगळी मुलं, सर्वांनाही भूक लागलेली होती. तर आम्हाला एका हॉटेलमध्ये थांबायचं होतं. मुलं बाहेर आल्याच्या नंतर काही ना काही खायला मागत असतात. तर आम्ही चाललो होतो मस्तपैकी गप्पा मारत. मिस्टरांनी आनंदीची बॅग घेतली होती अटकून त्यांच्या गळ्यामध्ये आणि विघ्नेशचं एका बाजूला काम चालू होतं, तिथंच वाजवायचं. आणि हॉटेलमध्ये ऑर्डर दिली होती गरम गरम सँडविचची. सँडविच खायचे होते आणि मिरची पोळ्या पण आणल्या होत्या, त्या खायच्या होत्या. तर बघा मस्तपैकी विघ्नेश तिथं वाजवत होता, सगळेजण त्याची गंमत बघत होते. खूप छान वाजवत होतो.
त्यानंतर आम्ही सर्वजण निघालो एकत्रितरित्या. गर्दी पण खूप होती. आम्ही सर्वजण एका ठिकाणी थांबल्याच्या नंतर मिस्टरांनी जी सँडविचची आणि वडापावची, मिसळपावची ऑर्डर दिलेली होती. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी नाश्ता वगैरे केला, कारण सकाळचं सगळेजण उपाशी होते, काही खाल्लेलं नव्हतं. पूजा वगैरे केल्यानंतरच खायचं होतं. दर्शन वगैरे झाल्याच्यानंतर आम्ही नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्यानंतर आम्हाला पुढे रूमवर जाऊन सगळे पॅकिंग वगैरे करून त्याच्यानंतर आम्हाला सासूबाई सासऱ्यां त्यांना सर्वांना एकत्रितरित्या जमून गाडीमध्ये निघायचं होतं, कारण टाईम पण झालेला होता. अकरा रस्त्यामधून येताना ना आम्हाला तिथे घरापाशी एक मांजर दिसली. आनंदीने बघितली, आम्ही तिचा व्हिडिओ काढला. खूप छान दिसत होती ती, तिचं रूप खूप छान दिसत होतं. आनंदी बोलली की तिला घरी घेऊया आपण. ती बघा किती मस्त बसलेली होती तिथे. त्यानंतर आम्ही रूमवर आलो आणि सर्व पॅकिंग वगैरे केली आणि त्यानंतर निघालो निवृत्तीनाथ महाराजांच्या दर्शनाकरता त्र्यंबकेश्वरमध्ये. खूप छान असं निवृत्तीनाथ महाराजांचं मंदिर होतं, छोटंसं, पण त्याचं उभारणी धरून मोठं असं मंदिराचं काम चालू होतं. आम्ही त्यानंतर तिथं खूप सारी धूळ उड उडत होती मंदिराचं काम चालू असल्यामुळे. त्यानंतर आम्ही रांगेमध्ये सर्व फॅमिली उभं राहिलो आणि मस्तपैकी दर्शन घेतलं, कारण गर्दी पण नव्हती. निवृत्तीनाथ महाराजांचं रूप खूप छान दिसत होतं आणि विठ्ठल रुक्मिणींचं रूप बघा किती छान दिसतंय. तर आम्ही दर्शन वगैरे घेतल्याच्या नंतर आम्हाला जायचं होतं श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये. त्र्यंबकेश्वरमध्ये असलेलं हे श्री स्वामी समर्थांचं मंदिर खूप छान आणि भव्य दिव्य असं आहे. त्यानंतर आम्ही तिथे मस्त भोजनालयामध्ये तिथं जेवण केलं. खूप छान असा प्रसाद वगैरे घेतला, पाय वगैरे धुतले. प्रथमतः आम्ही दर्शन घेतलं आणि मग जेवण केले. तर तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी व्हिडिओ त्यांनी अलाउड केलेला नव्हता, पण मला स्वामींचं दर्शन घेतलं मी. खूप छान असं काचेच्या याच्यामध्ये स्वामींची मूर्त आहे. मस्त असं दर्शन घेतलं. थोड्या वेळ तिथे मंत्रजाप केला आणि बाहेरचं असं जे आपले सणवार असतात ते कशा प्रकारे साजरे करावे हे त्यांनी छोटीशी अशी माहिती त्याच्यामध्ये बॉक्समध्ये ठेवलेली होती. आणि खूप छान अशा गौराई होत्या, त्यांचं दर्शन वगैरे घेतलं. सगळ्या प्रकारचे सणवार कसे साजरे करावे ते दिलेले होते. त्यानंतर आम्ही तिथे मस्त जेवण वगैरे करून अन्नभोजनालयामध्ये आणि सर्वांनी प्रसादरूपी खाल्लं आणि गाडीमध्ये बसलो. पिकअपमध्ये सर्वजण एकत्रितरित्या सर्व जावा, सासू सासरे, आमची छोटी छोटी मुलं, सर्वजण गप्पा गोष्टी करत एकमेकांसंग बोलत आनंदाचे क्षण हे विसरू शकत नाही, कारण एकत्र कुटुंब आलं की खूप छान आणि मस्त वाटतं. तर तुम्हाला आमची फॅमिली कशी वाटली? नेक्स्ट भेट भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.